तर मित्रांनो, KG बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं प्रथम स्वागत आहे. असंच सपोर्ट राहू द्या तुमचा, लाईक करत जावा, कमेंट करत जावा आणि जरी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जी शेजारी घंटे दिसते ती दाबा विसरू नका. तर आज आपण आलेलो आहे कार्वे येथे, या इथे एक मैदान भरलेलं आहे. तर आज या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. दादा, कुठल्या गावाहून आलाय हो?
वाघावरून आलोय.
वाघाव.
वाघावकरांचा रुद्रा स्पीड किंग.
होय. आज कसं मैदान आहे?
आज एकच नंबर मैदान आहे. फाटी बी ओके, सगळं ओके, नियोजन ओके.
होय.
हो.
बैलाचं नाव काय म्हणलं?
रुद्रा वाघावकरांचा स्पीड.
आज कोणा संग पायरा आहे?
आज ह्याचा शंभू घातलाय शाळगावचा.
होय, शुभेच्छा तुम्हाला. बैलाचं नाव काय आता कोणाला सांगायची गरज नाही, सर्जा नाव आहे बैलाच. दादा, कुठल्या गावावरून आलाय तुम्ही?
आम्ही पनवेल कुंडेवहाळ.
हा,
इथून आलो मैदानात.
आज कोणा संग त्याचा पायरा आहे?
माझ्या बरोबर आहे.
होय, आयला मग चांगलं नियोजन केलंय आज.
हो.
आहे का नाही?
हो.
गाडी मग राहते आज.
हो, राहायलाच पाहिजे.
हा,
राहायलाच पाहिजे, तुमचा आशीर्वाद पाहिजे.
<laughs> हाय हाय, सगळ्यांचा आशीर्वाद आहे. शुभेच्छा तुम्हाला.
हा, thank you.
बैलाचं नाव काय हो भैया?
शंभू.
शंभू. कुठल्या गावाहून आलाय तुम्ही?
आम्ही कुळावरून आलो.
होय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठल्या गावावरून आलाय?
वाई सुरूर.
होय, आयला लांब ना आलाय. बैलाचं नाव काय?
बादल.
बादल. आज कुणा संग पायरा आहे त्याचा?
राजस्थान.
होय, शुभेच्छा तुम्हाला. वाय सुरुलकरांचा चॉकलेट पण मैदानात आलाय आज. कसं काय नियोजन चॉकलेटचं?
चॉकलेट आज वाघाच्या बैलावर पाहिलं.
होय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, बैलाचं नाव काय हो?
चौथा.
होय, कुठल्या गावचा?
बेलोडे.
होय, आज कोणा संग पायरा आहे?
नाही, आपलं आमचाच साज आहे, घरचाच साज.
घरचाच साज आहे. तो पाहणार आहे का त्या संग? त्याचं नाव काय? निशान. मग चांगलं नियोजन केले बरं का. अशीच घरचा साज सगळ्यांचा पाहायला पाहिजे. शुभेच्छा तुम्हाला. नाव काय हो?
कारगिल.
कारगिल. कुठल्या गावचा कारगिल आहे?
गोवारे.
हा?
गोवारे.
होय, आज कोणा संग पायरा?
शेरेकरांच्या.
होय, दुसरा कुठला बैल आणलाय का?
नाही, निशान.
निशान आणलाय. कुठला? शिव निशान का? शुभेच्छा तुम्हाला. बैलाचं नाव काय?
पवन.
पवन. कुठल्या गावचा पवन आहे?
मालगाव.
मालगाव. आज कोणा संग नियोजन केलंय? कराडावाल्यांच्या बरोबर केलंय होय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया, कुठल्या गावाहून आलाय?
होय, तांबे म्हणलं की टॉपची बैल असते त्या. आज कोणा संग पायरा आहे त्याचा?
आज शर्यतला गुलाल आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला. जावेद म्हणून तांबे यांचा सर्जा पण मैदानात दाखल झालाय. एक मिनिट. आज कोणा संग नियोजन केलंय?
श्याम आष्टेकरांचं लक्की.
हा, याला मग चांगली आज गाडी आहे बरं का, आहे का नाही? शुभेच्छा तुम्हाला शेट. हा.
धन्यवाद.
वाघरीकरांचा सुलतान पण मैदानात दाखल झालाय. आज कोणा संग पायरा आहे सुलतानचा?
सुलतानचा ते दारपडीचा सर्जा.
होय, नियोजन कसं केलं पायऱ्याच?
नियोजन केलंय ते आमचे मित्र आहेत.
होय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, बैलाच नाव काय हो? चिमण्या. बादलची कॉपी आहे गावा, सेम आहे ना? कुठलं गाव? वाघरी, म्हणजे त्याच गावातला बैल बादलगत. शुभेच्छा तुम्हाला. वडोळी निलेश्वरकरांचा दबंग पण मैदानात दाखल झालाय. आज कोणा संग पायरा आहे त्याचा?
आज चंद्रा संग पायरा.
होय, चंद्रा कुठल्या गावचा?
गोनशीचा चंद्र.
गोनशी चंद्रा, चांगलं वासरू पळते गावात.
हो, चालेल, चांगलं पळतंय.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, बैलाचं नाव काय हो?
वायर.
वायर. वायर कुठल्या गावची?
आंबोडे.
आंबावडेची. होय, आज कसं नियोजन कसं केलंय पायऱ्याच?
होय. आज नियोजन झालंय आणि जी गाडी आमची पेठ नाक्यावर पाहिली तीच गाडी आज आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
होय. हो, धन्यवाद.
आगा शिवकराचा बलमा पण मैदानात दाखल झालाय. आज कसं काय नियोजन केलंय?
नियोजन छोटा ड्रायव्हर कोराळे.
छोट्या ड्रायव्हरने केले म्हणजे चांगलं नियोजन असणार हा?
त्यांचाच बावल्या घातलाय.
होय, आहे मग काय चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला. भुजा पण मैदानात दाखल झालाय. कुठल्या गावचा भुजा? होय, आज नियोजन?
महेश यांनी केले.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावचा दादा बैल?
वारंजी, वारंजी.
वारंजीचा. होय, काय नाव त्याचं? बलमा. आज नियोजन पायऱ्याचं?
पैरा पुण्याचा.
होय, शुभेच्छा. गोनशीकरांचा बुलेट पण मैदानात दाखल झालेला आहे. आज ड्रायव्हर कुणाचं नियोजन केलंय त्याचं?
करमाळ्याचा बैल आहे.
होय, लय दिवसात आज बाहेर काढलाय.
आता भागातील मैदान चालू झालं ना.
होय, आता भागात सगळीकडे दिसणार बुलेट. बाकी आज कसं काय मैदान कसं आहे आज?
मैदान
फाट्या बिट्या कशा आहेत?
ते चांगले आहे.
होय.
नियोजन चांगलं आहे.
होय, आज भागातलं आपल्याही पहिलंच मोठं मैदान आहे.
हा, मोठं.
शुभेच्छा तुम्हाला. किनवाडीकरांचा सुंदर पण मैदानात दाखल झालाय. आज कोणाचं का नियोजन केलंय?
मस्तान.
मस्तान कुठल्या गावचा? होय, चांगला आहे की बैल चांगला पळतोय तो पण आहे ना. शुभेच्छा तुम्हाला. वराडेकरांचा हरण्या पण मैदानात दाखल झालाय. आज कुणा संग पायरा केलाय त्याचा? होय, कसं काय नियोजन केलं पायऱ्याच? होय, तुम्ही केलं का नियोजन? कसं काय नियोजन आज?
सागर कारबोट.
होय.
त्यांनी केले.
किती मैदान झाले होते आतापर्यंत?
आता पण बैलाचे मैदान आपल्याकडे नाही म्हणलं तर मोठं म्हणजे सोनेराच झालं एक मोठं.
होय.
त्यानंतर बारकी बारकी आहेत, भरपूर आहेत ते.
होय, शुभेच्छा तुम्हाला. चिपळूणवरून आलेत बादल आणि सुंदर. आज ही जोडी पाहणार आहे का?
नाही, हे खटोमट एक हे आहे पायरा.
वेगवेगळ्या पैरा आहे ती. होय, लांब ना आलाय तुम्ही आज. शुभेच्छा तुम्हाला. झऱ्या घरणीकरांचा डस्टर पण मैदानात दाखल झालाय. सदा मास्तर रेटरेकरांचा माहिवे पण मैदानात दाखल झालाय. आज कसं नियोजन केलंय?
परत सगळं तीन फेर झाले सर.
दिसल मैदानातच हा? <laughs> तुम्ही केलंय नियोजन म्हणल्यावर चांगलं असणार. वाघरीकरांचा बादल पण मैदानात दाखल झालाय. मिल्का शेट पण मैदानामध्ये दाखल झालाय. आज कसं नियोजन केलंय त्याचं?
आज पिल्लूबायाच्या सर्जापर आहे.
होय, हायला मग चांगला पायरा आहे की आज हा?
हो.
लय दिवसात बैल बाहेर काढला,
हो, मुंबईत ना आला.
कारण दिसतच नव्हता इकडे घाटावर बैल.
नाही, मुंबईत होतो ना, त्यामुळे
हा, शुभेच्छा तुम्हाला. टिल्लूबाईंची नवीन खरेदी सर्जा पण मैदानात दाखल. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पण मैदानात दाखल झालाय. आज काय नियोजन केलंय?
काय पहिली गाड्या पाहतो.
होय, जुनी गाडी हा, लय दिवसात आज गाडी आहे ना, कारण ह्या गाडीनं सगळ्या महाराष्ट्रात लय प्रेम भेटलेलं आहे गाडीला, आहे ना? चांगली गाडी पळते ही गटून. शुभेच्छा तुम्हाला. संतोष पवार व्यापूरकरांचा सागर पण मैदानात दाखल झालाय. आज कसं नियोजन केलंय?
काही काळ रान आहे, व्यवस्थित नियोजन केलंय.
होय, आज पायरा?
पहिला बाळवणीचा बैल आहे.
होय, काय नाव त्या बैलाचं?
बैलाचं नाव नाही माहित.
होय, मग आज मैदान कसं आहे हो?
हो. काय काळे रान आहे, बरळ्याचं रान आहे, त्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
हम्म हम्म होय, म्हणजे तरी किती असेल ना मैदानाची लांबी किती असेल हो?
लांब एक 800 850 फूट असेल.
होय, आज किती बैल मैदानात आले असतील अंदाजे?
हा, बऱ्यापैकी 200-300 गाड्या मैदानात आल्या.
होय, आपल्या बैलाचे किती आतापर्यंत मैदान झाले?
हा, आतापर्यंत 20-30 मैदान झाले असतील.
होय, कुठले कुठले?
खंबाळ फाटीत त्या दिवशी आम्ही 5 नंबर केला.
होय, हा, आणि अजून त्याचं कुठलं कुठलं बोलला ते?
हा, विटा खंबाळे. अजून माळशिरस भागात भरपूर गोल आले.
होय, तरी कोणता अंदाजे?
काय एवढं लक्षात नाही.
म्हणजे असं भरपूर त्याचं झाले. बैला राव एवढा पळतोय पण काय त्याची चर्चा कशी काय नाही हो?
काय आता ही वायदीची दुनिया झाल्यामुळं गरिबाचं काम नाही, त्यामुळं अंधारात राहायला गेले, एवढाच विषय, बाकी काय नाही.
हा, होय, मग आतापर्यंत कुठल्या कुठल्या बैला सोबत पळाला तो?
सगळ्या मोठ्या बैलांच्यावर वाळाय बैल.
होय, कोण कोणत्या?
हा, आपला वाघेरीचा बादल, परत तुम्हाला सांगतो
हा,
आपलं हे पाचुमऱ्याचं वासरू गुरु, परत विटा खंबाळ्याचा खंड्या, त्या वासराच्या बरोबर पळाला.
हा. मग तरी आता त्याचं वय काय हो? बैल देखणार बरं का, मोठ्या मापाचा बैल आहे.
आता जुळलेला आहे बैल.
होय, कारण अशा आता बैल मैदानात कमी बघायला भेटते त्या अशा शरीराची.
काय नाही काय. बरोबर.
तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद, मनापासून आभार आहे.